विनायक नारायणराव रणेर, बाबळगाव, परभणी. मानाचा राजा अश्व हा संत तुकाराम महाराजांच्या मुख्य मंदिरात दाखल झाला असून शिळा मंदिराची आरती झाल्यावर या राजा अश्वचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली.
कुठून आला आपण?
हे परभणी जिल्ह्यात बाबळगाव इथून आलो. बाबळगाव इथून आलो. विनायकराव रणेर बाबळगावकर यांचा अश्व आहे. हा देवाचा म्हणून अश्व मानला जातो. त्याच्यावर चोपदार हे कोणी बसत नाही, फक्त तुकाराम महाराज बसले म्हणून आपण समजतो.
हा तो पालखीच्या कु- कुठं असतो? पुढं असतो?
अं, पुढं असतो पालखीच्या.
एकदम पुढं असतो.
हा, नगरखान्याच्या पाठीमागे.
किती वर्षापासून सेवा देत आहे?
ही जवळपास आता चार पाचवी पिढी माझ्यावर.